गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मुंगली येथील झुडपी जंगल शिवारात जुगार खेळ सुरू असल्याची गोपनीय माहिती नवेगाव बांध पोलिसांना प्राप्त झाली असता या माहितीच्या आधारे पोलिसांनी जुगार अड्ड्यावर धाड टाकत आठ आरोपींना ताब्यात घेतलंय. अपराध क्रमांक अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम बारा अ अन्वये आठही आरोपी विरोधात नवेगाव बांध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुगार अड्ड्यावर जप्त केलेल्या वस्तूंची एकूण किंमत दोन लाख तेवीस हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये असून यामध्ये फळावरती सहा हजार चाळीस रुपये रोख रक्कम, अंगझडतीत सोळा हजार रुपये, त्रिपाली ताडपत्री दोनशे रुपये, चार मोबाईल फोन एकतीस हजार रुपये तसेच विविध मोटारसायकलींची किंमत होंडा शाईन साठ हजार रुपये, Hero Splendor N X G तीस हजार रुपये, होंडा एस पी ऐंशी हजार रुपये असे एकूण एक लाख सत्तर हजार रुपयांचा माल, त्याचबरोबर दोन लाख तेवीस हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास नवेगाव बांध पोलीस करत आहे. सदरची कारवाई गोंदिया जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भांबरे, देवरी कॅम्पचे अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नवेगाव बांध पोलीस स्टेशनच्या ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले, पोलीस हवालदार कैलास जुमनाके, पोलीस नायक महेश निखुरे, आशा टेंभुर्णी, जितेंद्र कटरे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.